राहुरी पोलीस स्टेशन येथील श्री देवेंद्र सूर्यकांत शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक यांना नुकतीच शासनाकडून पदोन्नती देण्यात आली आहे. त्यांची पोलीस निरीक्षक नंदुरबार जात पडताळणी समिती येथे नेमणूक झाल्याने त्यांचा निरोप समारंभ आयोजित करण्यात आला होता. तसेच राहुरी स्टेशन येथील कार्यरत असणारे पोलीस उपनिरीक्षक पोपटराव कटारे, म्हातारदेव जाधव नियमित वयोमानाने सेवानिवृत्त झाल्याने त्यांनाही निरोप देण्यात आलाय. श्री चंद्रकांत बराटे यांची पोलीस उपनिरीक्षक पदी तसेच अभिजित पोपटराव कटारे यांची पोलीस उपनिरीक्षक पदी निवड झाल्याने त्यांचाही सत्कार समारंभ ठेवण्यात आला. सदर कार्यक्रमाकरिता डॉक्टर बसवराव शिवपूजे, उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीरामपूर विभाग श्रीरामपूर, संजय ठेंगे, पोलीस निरीक्षक राहुरी पोलीस स्टेशन, रवींद्र पिंगळे, संदीप परदेशी, धर्मराज पाटील, पोलीस उपनिरीक्षक चंद्रकांत खोडे, पोलीस उपनिरीक्षक समाधान फडोळ, पोलीस उपनिरीक्षक असे हजर होते. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुदर्शन बोडके, पोलीस उपनिरीक्षक यांनी केले. कार्यक्रमाकरिता तीस ते चाळीस पोलीस अंमलदार अधिकारी उपस्थित होते. आवाज जनतेचा या न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी यासीन सय्यद.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यापर्यंत पोहोचेल आपल्या हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी दिलेल्या स्क्रीनवर संपर्क करा.